तर मंडळी, भाऊचा आहे पहिला दिवस, तर बघूया पहिल्या दिवशी गाडी कशी चालू करतात. हे बघा, प्रत्येकाच्या मनात कॉन्फिडन्स बिल्ड होणं मंडळी खूप गरजेचं आहे, त्यामुळे पहिला दिवस आहे भाऊचा. जाऊ दे, टर्न मारून नाही पुढून. पहिल्या दिवसामध्ये हा कॉन्फिडन्स बिल्ड करतोय मंडळी मी तुमचा कॉर्पोरेट रिक्षावाला. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे मेहनतीच्या आणि या संघर्षाच्या प्रवासामध्ये. तर आजपासून आपल्यासोबत आपले भाऊ जॉईन झालेत, गोविंद भाऊ ना. हा, तर गोविंद भाऊ आजपासून आपल्यासोबत जॉईन झालेत. हा, तर भाऊ तुझं मनापासून welcome corporate रिक्षाच्या जर्नीमध्ये. तर भाऊचा आज आहे पहिला दिवस. तर भाऊ काय सांगशील, कसा तू इथपर्यंत कसा पोहोचलास माझ्याशी को- संपर्क करून आणि माझे व्हिडिओज वगैरे बघत होता, थोडं थोडंफार फॉलोअर्सला माझ्याबद्दल थोडीशी माहिती सांग, कशा प्रकारे तू इथपर्यंत पोहोचलास?
दादांचे व्हिडिओज वगैरे बघत होतो मी, ते यूट्यूबवरती पण सबस्क्राईब केलं होतं त्यांना. आणि खूप दिवसापासून इच्छा होती की भाई अ, स्वतःच काहीतरी चालू करायचं आहे. त्यामुळं अ, मी पण जॉबच करतो. जॉब केल्याच्या नंतर बोललो की ते परत मला काहीतरी चालू करायचं आहे. त्यामुळे मी रिक्षा लाईनमध्ये येण्यासाठी असा बघितला आणि दादाची मी व्हिडिओज वगैरे बघायचो. त्यानंतर मला कुठेतरी समजलं की दादानी व्हिडिओ वगैरे टाकली होती की मी अ, रिक्षा वगैरे शिकवतो. त्यानंतर मी त्यांना कॉल वगैरे केला, नंबर दिला होता त्यांनी. खूप चार दिवस झाले मी कॉन्टॅक्टमध्ये होतो. मी दोन चार दिवसामध्ये दादा बोलले की तू शिकून जाशील. मला म्हणजे स्वतःची पण रिक्षा करायची माझी, पण दादांच्या टायमाला शिकवतील, सर्व गोष्टी होतील ना त्यानंतर काय. आणि दादांचं आजच पहिला दिवस होता माझा, पण खूप सारं भारी वाटलं मला किंवा पण मराठी माणूस मला सगळ्या गोष्टीतनं मोटिवेशन करतोय, पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन करतोय. खूप सारं मला भारी वाटलं आणि thank you so much दादांसाठी. आणि हा व्हिडिओ व्हिडिओमधून भ- भरपूर सारं मोटिवेशन भेटतं की कॉर्पोरेट लाईफ जगताना पण आपण स्वतःची लाईफ पण करू शकतो किंवा स्वतःचा बिझनेस वगैरे स्वतःच्या सर्व गोष्टी करू शकतो.
व्हिडिओमधून मोटिवेशन भेटते का माझ्या?
हे दादांकडून मला समजलं आणि दादांसाठी thank you so much माझ्याकडनं. आणि तुम्ही पण
साईड बिझनेस असणं गरजेचं आहे का, तुला काय वाटतं?
साईड बिझनेस असणं गरजेचं आहे, खूप सारं गरजेचं आहे. का तर आपण कॉर्पोरेट लाईफवरती डिपेंड नाही राहू शकत. तर माझं पण फायनान्समध्ये जॉब आहे, खूप सारे प्रॉब्लेम येतात त्याच्यामध्ये, पण त्यातनं मला काहीतरी वेगळं करण्यासाठी, मी काहीतरी प्रोत्साहन करण्यासाठी मला दादा दादांचा कायम सपोर्ट असेल. Thank you so much.
नक्कीच भाऊ, धन्यवाद आणि तुझं मनापासून welcome आहे कॉर्पोरेट रिक्षा जर्नीमध्ये. तर मंडळी, भाऊचा आज पहिला दिवस आहे आणि भाऊला एकदम बाईक वगैरे मस्त चालवतो, त्यामुळे काय रिक्षावर लगेच हात बसून जाईल, थोडे तीन चार दिवस लागतीलच. पण अं, पहिल्या दिवशी एवढे चांगली रिक्षा चालवणे ती खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, कारण पहिल्या दिवशी भरपूर भरपूर शिकवायला लागतं मला प्रत्येकाला. पण भावाबद्दल एक गोष्ट आहे की आज पहिल्या दिवशी त्याने मस्त गाडी चालवली, जेणेकरून गेअर वगैरे प्रॉपर थोडेफार पडतात. सेव्हन्टी पर्सेंट बोलू शकतो मी, आहे ना भाऊ? सेव्हन्टी पर्सेंट गेअर वगैरे चांगला टाकतो, त्यामुळे मला शिकवण्यासाठी एवढा काय त्रास त्रास नसणार आहे.
पहिल्या दिवशी, पहिला दिवस असल्यामुळे ते सांगतो, कारण पहिल्या दिवशी एवढी गाडी कोण चांगलं चालवत नाही मंडळी. तर अजून भाऊ तुला अजून काय सांगायचंय रिक्षाबद्दल? तुला इथं तुला रिक्षा माहिती झाली, बी एस सेवनचं मॉडेल आहे, फोर स्ट्रोक इंजिन आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि भाऊ राहायला दिव्याला आहे आणि सकाळी साडेसात वाजता आलेत भाऊ. मंडळी वेळ वगैरे काय नसते शिक्षणासाठी, सकाळी सात, माझा साडेसातचा टायमिंग असतो सकाळी, त्यामुळे वेळ वगैरे काय बघत नाही मी शिकवताना. आणि याच्या अगोदर आपण एक भाऊ होते त्यांना शिकवले, त्यांना शिकवून मी ह्याला पिकअप केलं, त्यांना स्टेशनला, त्यांनी स्टेशनला ड्रॉप केलं, परत ह्याला स्टेशनलाच गाडी दिली मी. आज सकाळी पहिला दिवस होता मंडळी, डोंबिवली स्टेशनला गाडी मी याला दिली पहिला दिवस. काय भाऊ कसं वाटतं तुला डोंबिवली स्टेशनवरून गाडी तू इथपर्यंत घेऊन आलाय?
नाही, खूप सारं डेअरिंग म्हणजे असं वाटतं की अ, डोंबिवली स्टेशनवरनं तेवढ्या ट्रॅफिकमधनं गाडी काढणं म्हणजे म्हणजे भरपूर साऱ्या म्हणजे वाटत पण नव्हतं की मी तेवढ्या ट्रॅफिकमधून गाडी काढेन, गिअर वगैरे टाकेन, टर्न वगैरे मारेन ना.
पहिला दिवस तुला वाटलं होतं का तू इथपर्यंत गाडी?
पहिल्या दिवशी ना मला वाटलं पण नव्हतं की दादा माझ्या हातात गाडी देतील, पण दादांनी ट्रस्ट ठेवून गाडी माझ्या हातात दिली. मी डोंबिवली स्टेशनवरनं आत्ता मानपाडा, दिवा मानपाडा रोडवरती उभे आहेत आम्ही, तिथपर्यंत मी स्वतः गाडी चालवत आणली. तरी दादांचा मला सपोर्ट होता पाठीमागनं, दादा सांगत होते सर्व गोष्टी, तरी पण मी डोंबिवली स्टेशनपर्यंत इथपर्यंत गाडी घेऊन आलोय. म्हणजे पहिल्या दिवशी मी इथपर्यंत गाडी घेऊन आलोय.
ते पण पहिल्या दिवशी
त्यासाठी मला ना भरपूर सारं असं म्हणजे भारी वाटतंय की मी काहीतरी नवीन स्टार्ट करतोय, मला काहीतरी कॉन्फिडन्स येतोय थोडासा.
कॉन्फिडन्स येतो
पहिल्याच दिवशी मला एवढा कॉन्फिडन्स आलाय की मी उद्याच्या नंतर आणखीन मला आणखीन कॉन्फिडन्स येईल की बाय मी काहीतरी आणखीन वेगळं काहीतरी करू शकतो.
नक्कीच बाबा. तर आपली जर्नी सात दिवसाची असणार आहे. तर थोडे एक भाऊंना आपला डेमो दाखव. तुझा पहिला दिवस आहे तर पहिला दिवस डेमो दाखवलाच पाहिजे. तर गाडी स्टार्ट कर आणि असं टर्न मारून ये तिकडून फक्त बस. तर मंडळी भाऊचा आहे पहिला दिवस, तर बघूया पहिल्या दिवशी गाडी कशी चालू करतात. हे बघा, प्रत्येकाच्या मनात कॉन्फिडन्स बिल्ड होणं मंडळी खूप गरजेचं आहे, त्यामुळे पहिला दिवस आहे भाऊचा. जाऊ दे, टर्न मारून ये पुढून. पहिल्या दिवसामध्ये हा कॉन्फिडन्स बिल्ड करतोय मंडळी मी. तुमचा कॉर्पोरेट रिक्षावाला, तुमचा कॉर्पोरेट रिक्षावाला पहिल्या दिवसात हा कॉन्फिडन्स बिल्ड करतोय. तुमच्यामध्ये जो तुमची भीती असते ती दूर होऊन जाते मंडळी. हा भाऊचा पहिला दिवस आहे, त्यामुळे तुम्ही यातून काय शिकाल, शिकला शिकलात कमेंट करून नक्की सांगा. हे बघा टर्न मारला इथे भाऊने. भाऊ कसं वाटतंय?
भारी वाटतंय दादा, खूप खूप सारं भारी वाटतंय.
भारी वाटतंय.
गाडी मला पहिल्याच दिवशी एवढी चालवण्यासाठी भेटते मला गाडी, खूप सारं भारी वाटतंय दादासाठी. Thank you so much.
अजून आपला प्रवास आत्ताच सुरू झालाय, त्यामुळे सात दिवस मजा येणार आहे.
हा,
सात दिवस थोडं रेडी राहा व्लॉग मध्ये नवीन नवीन बोलण्यासाठी. तर नक्कीच अजून काय सांगायचं आपल्या फॉलोअर्सला?
दादांसाठी दादांसाठी एक फॉलो आणि शेअर नक्की करा.
धन्यवाद भाऊ. तर मंडळी ही व्हिडिओ इथेच एंड करतोय, पुन्हा भेटूया उद्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.